थोरांचे शिक्षणविचार व कार्यानंद यामध्ये महनीय शिक्षण तज्ज्ञ, विधवांच्या शिक्षणाचा पाया रचणाऱ्या पंडिता रमाबाई यांची माहिती आपण पाहूया. पंडिता रमाबाई यांचे जीवनकार्य हे अमर व अविस्मरणीय असे आहे. भारतात विधवांच्या शिक्षणाची पायाभरणी करण्याचे महत्कार्य त्यांनी अविरत केले. पंडिता रमाबाई यांचा जन्म सौ लक्ष्मीबाई व अनंतशास्त्री डोंगरे या विद्वान दाम्पत्याच्या पोटी कर्नाटकातील गंगामुळा येथे तुंगभद्रा व नेत्रावती नद्यांच्या उगमस्थानी दिनांक 23 एप्रिल 1858च्या सकाळी 6 वाजता झाला. रमा म्हणजे लक्ष्मीचे दुसरे नाव. रमाबाई नावाप्रमाणे देखण्या होत्या. वडील अनंतशास्त्रींनी आपल्या पत्नीला त्या काळी संस्कृत व्याकरण व न्यायशास्त्र शिकवले होते. त्याकरिता 400 विद्वानांच्या सभेत वादात त्यांनी सरशी मिळवली होती. अनंतशास्त्रींनी श्रुती, स्मृती, संग्रह, पुराणे, महाभारत, रामायण इत्यादी ग्रंथातून स्त्रियांना शास्त्राध्ययन करण्यास पाठिंबा देणारी वचने शोधून ती ह्या थोर विद्वान मंडळींच्या समोर सादर केली होती. अनंतशास्त्रींनी व कुटुंबासह तीर्थयात्रेला सुरुवात केली होती. मुक्कामाचे ठिकाण बदलत, परंतु शिक्षणाचे वातावरण तेच, किंबहुना त्यात दिवसेंदिवस वाढच होत होती. आईने रमाबाईलाच वयाच्या 14व्या वर्षापासूनच शिकवायला सुरुवात केली होती. बंगळूरच्या मुक्कामात अनंतशास्त्रींची कीर्ती ऐकून काही विद्यार्थी विद्याभ्यासासाठी येत, तेव्हा छोटी रमा वडिलांना चिकटून असे. तिच्या कानावर वडिलांचे शिकवणे पडे, परंतु तिला अर्थ कळला नाही तरी तिच्या मनात आणि स्मरणात ते रुजे. अनेक विद्वज्जन इथेही येत, त्यांच्यासोबतही चर्चा, वादविवादही रमाच्या कानावर पडत. तावातावाने बोलणाऱ्या आणि वाद घालणाऱ्या विद्वानांपेक्षा विनयशील असावे ही शिकवण आईने केली होती. तिप्पी नावाची मैत्रीण माहेरी आल्यावर नेहमी दागिन्यांनी मढलेली असे. याचे रमाला नेहमी कौतुक वाटे, नवल वाटे. एकदा तिप्पीच्या आईने सगळे दागिने रमाच्या अंगावर चढवले. रमा फारच हुरळून गेली. आनंदाने धावत आईकडे गेली. तेव्हा आईने तिला जवळ घेतले व म्हटले, आपल्या अंगाचे गुण हेच खरे दागिने, ते आपण जपले आणि वाढविले पाहिजे, असे आईने समजावले. आईकडून प्राप्त झालेला हा संस्काराचा अलंकार त्यांनी कायम जपला. निरक्षीर विवेकी स्वभावामुळे वडिलांकडून आणि चांगले तेच टिपण्याची वृत्ती असलेल्या आईकडून आणि मिळालेल्या संस्कारामुळे गुणग्राहकता हा रमाचा स्वभाव विशेष बनला. अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरात विचारलेल्या आमच्या देशात कोणते वैगुण्य तुम्हाला आढळले या प्रश्नाच्या उत्तराला त्या म्हणतात, मी तुमच्या देशात गुण घ्यायला आले, दोष हुडकायला नाही. आई लक्ष्मीबाई सर्वार्थाने रमाबाईच्या गुरु होत्या.
रमाला आईने पहाटे लवकर उठवले की लगेच उठायची. आई त्यावेळी तिच्याकडून पाठांतर करवून घेई. सिद्धांत कौमुदी, अमरकोश, काव्य, नाटके, महाभारत इत्यादी ग्रंथ बालवयातच रमाला मुखपाठ झाले होते. त्याचा अर्थ तिला कळला नव्हता, पण उच्चार शुद्ध, स्पष्ट आणि खणखणीत होते. रमाला वयाच्या 14व्या वर्षापर्यंत आईने शिक्षण दिले. विद्याव्यासंगाची गोडी लावली की अभ्यास करताना दुसऱ्या कोणाचीही मदत भासू नये. नंतर भारतीय तीर्थस्थळांचे दर्शनासाठी त्यांनी कुटुंबासह सुमारे 4000 मैलाचा पायी प्रवास केला. त्यात 1874 ते 1875मध्ये आई वडील व मोठी बहीण कृष्णाबाई यांचे निधन झाले. अनेक हालअपेष्टा सहन करत भाऊ श्रीनिवास व रमा 1878 साली कलकत्ता शहरात येऊन पोहोचले. सतीप्रथेविरुद्ध बादशाह औरंगजेबानंतर पहिला शब्द इथेच उच्चारला गेला होता. या विचाराचे आद्य बंडखोर प्रवर्तक राजा राममोहन राय येथे पुढे या विचारांचे पाईक केशवचंद्र सेन, कालीचरण बॅनर्जी, पंडित महेशचंद्र, न्यायरत्न प्रभृती मंडळींनी ब्राह्मो समाज संस्था हिंदू धर्माचे नवीनीकरण चालविले होते. कोलकाता शहरात प्रवेशामुळे या भावंडांची फरफट थोडी कमी झाली. पुराणातील 18,000 संस्कृत श्लोक धडाधड पाठ म्हणून दाखविणाऱ्या अवघ्या 20 वर्षाच्या रमाचे तेथील विद्वानांनी मनमोकळे कौतुक केले. व्याकरणातील तिचे नैपुण्यही अचंबित करणारे होते. येथील सिनेट हॉलमध्ये रमाचा विदुषी म्हणून भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक ठाणे, प्राध्यापक गौ आणि पंडित महेशचंद्र न्यायरत्न हे मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक ढाणे यांनी स्वागताप्रीत्यर्थ यया भवत्या चकिता पंडिता ईदृशा वयं ततो भव्यामहे साक्षात वर्ततेऽत्र सरस्वती हा श्लोक रचला होता. त्याचा अर्थ, ज्या आपण थोर मोठ्या पंडितांनी चकित केले आहे त्या आपण मनुष्ययोनीतील एक व्यक्ती आहात असे आम्हास वाटत नाही, पण आपण साक्षात विद्यादेवी सरस्वतीच अवतरल्या आहात असे आम्हास वाटते. प्रत्युत्तरादाखल रमाबाईंनीही शीघ्र कवित्वाची चुणूक दाखवून एक श्लोक आपल्या विचारात मांडले. आपण त्याचा अर्थ, आपण केलेल्या स्तुतीस मी पात्र नाही. मी तर सरस्वतीच्या मंदिरातील एक साधीशी उपासक आहे. आपण केलेल्या प्रशंसेत आपल्या गुणग्राहकतेची साक्ष येते. या सभेत त्यांना पंडिता व सरस्वती हे बहुमान देऊन त्यांचा गौरव केला. यामुळे त्यांचे नाव पंडिता रमाबाई सरस्वती असे अधोरेखित झाले. याच काळात कोलकाता शहरात देशभक्त आनंदमोहन ह्यांनी स्त्रियांसाठी जी खास सभा पहिल्यांदाच भरवली त्या सभेत रमाबाईंनी संस्कृतमध्ये भाषण केले. त्याचा बंगालीतील अनुवाद मौखिक स्वरूपात केला गेला. याच सुमारास त्यांचे सत्काराचे सत्रच सुरू झाले. सिल्हट आणि ढाका येथूनही त्यांना सत्काराची निमंत्रणे आली. दिनांक 17 सप्टेंबर 1879 रोजी त्या सिल्हटला पोहोचल्या. त्या सत्कार सभेत रमाबाईंचे विद्वत्तेज पाहून उपस्थित असलेले बिपिन बिहारी मेधावी त्यांच्या प्रेमात पडले. ते विद्वान, कवी, संगीतात उत्तम जाणकार व हजरजबाबी होते. दिनांक 13 जून 1880 रोजी बांकीपूर येथील कोर्टात रमाबाईंनी बिपिन बिहारीदास यांच्याशी रीतसर विवाह केला. येथेच बिपिनबाबूंना जाती बहिष्कृत केले गेले. मात्र त्यांची वकिली चांगली चालू होती. त्यामुळे नव्या संसारात रमाबाई घरातील ग्रंथसंग्रह वाचण्यात मग्न असत. दिनांक 16 एप्रिल 1881 रोजी त्यांना एक मुलगी झाली. तिचे नाव मनोरमा. या चांगल्या संसारात दिनांक 4 फेब्रुवारी 1882 साली घनदाट काळोख आला आणि बिपिन बाबूंचे निधन झाले. त्यानंतर तेथे राहण्यापेक्षा त्या मुलीसह मुंबईला आल्या. तेथून त्या पुण्यातील अभ्यंकरांच्या वाड्यात काही काळ राहिल्या. महाराष्ट्रातील स्त्रियांना सुधारकांच्या दृष्टीने त्या बाटग्या होत्या. बंगाली बाबूशी लग्न करून देह बाटविला अशी मुक्ताफळे त्यांचे नावे उधळीत. ही आठवण त्यांनी आपल्या आत्मचरित्रात सांगितलेली आहे. पुण्यात पहिले व्याख्यान. रमाबाईंचे पुण्यातील पहिले व्याख्यान न्यायमूर्ती रानडे यांच्या घरी झाले. त्यानंतर प्रत्येक आठवड्याला एका एका घरी त्यांचे पुराण व्हावे असे ठरले. या संदर्भात कशीबाई कानिटकर लिहितात, बायको माणूस बोलते तरी कशी, हे पाहण्याची उत्कंठा प्रत्येक पुरुषाला लागली होती. पण रमाबाईंनी निमंत्रण पत्रिकेतच एक अट घातली. जे कोणी व्याख्यानाला येतील त्यांनी आपली पत्नी, मुलगी, सून, बहीण, भावजय अशांपैकी खुद्द घरची स्त्री बरोबर आणल्याशिवाय त्यांना रांगेत बसता येणार नाही. ही व्याख्याने ह. ना. आपटे व त्यांचे स्नेही आयोजित करत व व्याख्यानास पत्नीसह येत. मिस हरफर्ड ट्रेनिंग कॉलेजच्या प्रिन्सिपल ह्यांच्याकडून त्या इंग्रजी शिकल्या. रमाबाई रानडेंसोबत कुटुंबातील स्त्रिया कुचकट बोलत. पण न्यायमूर्ती रानडेंचा खंबीर पाठिंबा असल्यामुळे दोघी रमाबाईला हा अभ्यास करणे शक्य झाले. रमाबाई रानडे स्वतः व्याख्यानाची आमंत्रणे घेऊन जाऊन महिलांना देत असत. सभेला भरपूर गर्दी होत असे. पंडित रमाबाईंचे तारुण्य, त्यांची विद्वत्ता व वैधव्य इत्यादी गोष्टींचा परिणाम लोकांवर होत असे. आपले विचार त्या मुद्देसूद, सडेतोड आणि निर्भीडपणे मांडत. व्यसनाधीन पुरुषांना भर सभेत कानपिचक्या देत. चिरूट ओढणाऱ्यांना एकंदरीत डुक्कर म्हणून संबोधत. कर्तव्याकडे पाठ फिरवणाऱ्याला शंखोबा म्हणून धिक्कार करीत. आश्चर्य म्हणजे सगळे पुरुष मुकाट्याने ऐकून घेत. रखमाबाई राऊत खटल्यात भारतीय समाज व ब्रिटिश सरकार आडमुठेपणाने वागत आहे. पारंपरिक हिंदूंपेक्षा हे सरकार जास्त जुलमी आहे. आपणास नामशेष करू पाहणाऱ्या 33 कोटी हिंदू देव, 13 कोटी पुरुष व बलवान सरकार यांच्याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या रखमाचे त्यांनी कौतुक केले. केशवपणासंबंधी लोकसमुदायापुढे बोलताना त्यांनी प्रश्न केला, पत्नी निधनानंतर कोणत्या पुरुषाला न्हाव्यापुढे बसून मारून मुटकून आपली डोकी हादरून घ्यायला आवडेल? सद्गृहस्थो, असाच अत्याचार आपल्या लेकीसुनांवर होतो. तुम्ही त्यांची मदत करा. याच मंडपात एकसारखा टाहो फोडण्यात येत होता की, सरकारने जनतेचे वाक् स्वातंत्र्य हिरावू नये. तोच न्याय मी पुरुषांजवळ मागत आहे. कुठे फटकळ कुठे विनयाने बोलावे याचे तारतम्य त्यांच्यात होते. दिनांक 26 ते 28 डिसेंबर 1889ला इंडियन नॅशनल काँग्रेसच्या अधिवेशनात स्त्री प्रतिनिधी म्हणून बोलताना आवाज छोटा असल्यामुळे गडबड करणाऱ्या सभागृहाला खंबीरपणे म्हटले, क्षमा करा बंधूंनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. पण शतकानुशतके स्त्रीचा आवाज आपल्या कानापर्यंत पोहोचण्याइतका प्रबळ होण्याची संधी आपण कधीतरी दिली होती काय? नंतर सभागृह चिडीचूप झाले. पुण्या-मुंबईत होणाऱ्या सभांना आता आर्य महिला समाज असे नाव देऊन त्यांच्या शाखा गावोगावी महाराष्ट्रात स्थापन केल्या. फुलमणी दास या 8 वर्षीय मुलीचा 38 वर्षीय मुलासोबत विवाह झाला. त्याच रात्री त्याचा मृत्यू झाला. या घटनेचे पडसाद म्हणून मुलामुलींचे वय लग्नाला सहमती देण्याइतके मोठे असावे अशी चळवळ सुरू केली. हंटर कमिशनचे स्वागत निवेदन व साक्ष. स्त्रियांची साक्षरता आकडेवारीसह मुद्देसूद भाषण केले 1881ला. मुली शाळेत गेल्यानंतर 7 ते 9 वर्षात फक्त बेरीज वजाबाकी आणि थोडे लिहिता वाचता येण्याइतपत शिक्षण होते न होते तोच त्यांची लग्ने होतात. हातात लेखणी धरणारी नवरा मारतो ही समजूत मनात ठाम बसलेली. त्यामुळे संसार सुरू झाला की शिकलेले सगळे विसरायला कितीसा वेळ लागेल, अशी दूरदृष्टी साक्ष त्यांनी दिली. एक अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत पत्नीला शिकवणाऱ्या आपल्या वडिलांविषयी अभिमान व्यक्त करून त्यांच्या पावलांवर पाऊल ठेवून भारतीय स्त्रियांची स्थिती सुधारण्यासाठी कायम प्रयत्नशील राहणे आपले कर्तव्य आहे, असे त्यांनी सांगितले.
स्त्रियांनी शिकले पाहिजे आणि शिकवले पाहिजे. त्यासाठी आपल्या जन्मभाषेचे अचूक ज्ञान तर त्यांनी प्राप्त केले पाहिजे, पण इंग्रजी भाषादेखील त्यांना अवगत केली पाहिजे. शिक्षिका म्हणून उभ्या राहणाऱ्या स्त्रिया ह्या नीतिमान असाव्यात. त्यांची निवड कुलीन घराण्यातून व्हावी. त्यांना प्रोत्साहन म्हणून शिष्यवृत्त्या दिल्या जाव्यात. मुलींच्या शाळेत शिकवणाऱ्या अध्यापकांना जास्त वेतने द्यावेत. त्यांच्याकरिता वसतिगृहे शोधावीत असावीत. 3. सध्याच्या शिक्षणपद्धतीतील दोषांविषयी त्यांना विचारले असता शाळा तपासणीसाठी पुरुष शिक्षक आला तर मुली आणि त्यांच्या शिक्षिका गोंधळून जातात. बोलण्याचे धाडस करीत नाहीत. त्यामुळे वाईट शेरा मिळण्याची शक्यता असते. परिणामी त्या शिक्षिकेला शाळा सोडावी लागते. पुरुष शिक्षकांची नेमणूक केली तर विद्यार्थिनी एका चांगल्या शिक्षिकेला मुकतात. मुलींच्या शाळेत स्त्री शिक्षिकाच नेमली जावी ह्याचे आणखी एक कारण म्हणजे मुलींचा अभ्यासक्रम भिन्न असतो आणि बरेच पुरुष स्त्री शिक्षणविरोधी आहेत. स्त्रियांच्या चुकांकडे बोट दाखविण्यात त्यांना आनंद मिळतो. स्त्रिया बिचाऱ्या मुकाट्याने हे सगळं सहन करतात. तर या अन्यायास त्यांनी वाचा फोडली आणि सरकारने ह्यात लक्ष घालावे अशी विनंती केली. आपल्या देशातल्या स्त्रियांच्या लाजाळू आणि पुरुषांच्या सावलीपासून चार हात लांब राहण्याच्या स्वभावामुळे त्या पुरुष डॉक्टरांकडे जाण्यापेक्षा मरण बरे असे विचार करतात. यामुळे प्रकृतीकडे दुर्लक्ष करतात. त्यामुळे स्त्रियांचा मृत्यूदर जास्त आहे. त्याकरता स्त्री डॉक्टरांची नेमणूक करण्याची सूचना करतात. या साक्षीनंतर मिस्टर जेबकच्या उलट तपासणीलाही समर्थक उत्तरे दिली. स्त्रियांना नुसते शिक्षणच नाही तर वैद्यकीय शिक्षण घेता आले पाहिजे. अर्थातच याला तत्कालीन प्रतिगामी व पुरोगामी पुरुषांनीही विरोध केला. रमाबाईंनाही इंग्रजी येत नसल्याने साक्ष मराठीत दिली. हंटर साहेबांनी तिचे भाषांतर करून घेतले. हा वृत्तांत व्हिक्टोरिया राणीच्या वाचनात आला तेव्हा त्यांनी स्वतः लक्ष घालून भारतीय स्त्रियांच्या वैद्यकीय शिक्षणाला चालना दिली. त्यानंतर भारतात स्त्री शिक्षण, स्त्री डॉक्टर या गोष्टी आल्या. पहिली विदेशी यात्रा. स्त्री डॉक्टरांचा प्रश्न सोडविण्यासाठी स्वतःच शिक्षण घेऊन अडचण सोडविण्यासाठी लंडन युनिव्हर्सिटीची मॅट्रिकची परीक्षा 2 वर्षाच्या आत उत्तीर्ण होऊन असा विश्वास त्यांना वाटत होता. दादोबा पांडुरंग ह्यांच्या शिफारशीमुळे त्यांचे स्त्री धर्म नीती ह्या पुस्तकाचे खरेदी सरकारने केली. त्यातून त्यांचा इंग्लंडच्या प्रवासाला खर्चाचा प्रश्न सुटला. 20 एप्रिल 1883 रोजी त्यांनी मुंबईहून प्रयाण केले. दिनांक 17 मे 1883 रोजी त्या इंग्लंडला मुलगी मनोरमासह पोहोचल्या. त्या वॉन्टेज गावात Community of Mary the Virgin या मठात काही कॅथलिक सिस्टर्ससोबत राहिल्या.
सिस्टर जिराल्डिन, मिस फुलर अशा अनेक जणींच्या सहवासामुळे त्यांनी इंग्रजी भाषेत प्रभुत्व संपादन केले. भारतात येणाऱ्या अनेक सिस्टर्सना मराठी शिकवले. तसेच चेल्टनहॅम कॉलेजमध्ये संस्कृत शिकवून आपला खर्च भागविला. त्याचबरोबर गणित, विज्ञान व इंग्रजी हे तीन विषय शिकतही होत्या. त्यांना ऐकायला कमी प्रमाणात यायचे, म्हणून त्या प्रिन्सिपॉल मिस बिल ह्यांचे बोलणे ऐकण्यासाठी अगदी खेटून बसत. ख्रिस्ती धर्माचा स्वीकार. सिस्टर जिराल्डिन ह्यांना त्यांनी आपले आध्यात्मिक माता म्हटले होते. 6 वर्षाच्या धर्मत्यागानंतर आणि बायबलचा अभ्यास केल्यानंतर एक दिवस त्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला. वॉन्टेज इथल्या चर्चमध्ये कम्युनिटी ऑफ सेंट मेरी the व्हर्जिनचे संस्थापक डीन कॅनन बटलर ह्यांचे हस्ते रमाबाईंनी मुलगी मनोरमासह दिनांक 29 सप्टेंबर 1883 रोजी बाप्तिस्मा घेतला. हा अत्यंत धाडसाचा निर्णय त्यांनी घेतला. त्यामुळे अनेक वाद, आरोप, निर्भत्सना आणि संशयाचा मारा त्यांच्यावर झाला. यात इंदुप्रकाश, पुणे वैभव, नवयुग, सुबोध पत्रिका, तरुण भारत इत्यादी वृत्तपत्रे अग्रेसर होते. त्यांनी धर्मांतर केले, पण आपले भारतीयत्व मात्र सदैव जपले. नाव बदलले नाही. बप्तिस्मा देताना मिळालेले मेरी हे नाव त्यांनी कधीच वापरले नाही. याचाही राग त्या काहींना होता. मार्च 1886मध्ये त्यांचा इंग्लंडमधील अभ्यास पूर्ण झाला. तत्पूर्वी जानेवारी 1885मध्ये अमेरिकेतील फिलाडेल्फिया येथल्या स्त्रियांच्या वैद्यकीय महाविद्यालयाकडून डॉ. रेचल बॉडले ह्यांचे आमंत्रणाचे पत्र व पहिली भारतीय स्त्री डॉ. आनंदीबाई गोपाळराव जोशी ह्यांच्या पदवीदान समारंभाकरिता गेल्या. शारदा सदनाची स्थापना. अनाथ, दुर्दैवी, अपंग, विधवा अशा स्त्रियांची सेवा करून त्यांनी स्वावलंबी जीवन जगता यावे यासाठी दिनांक 11 मार्च 1889 रोजी मुंबई विल्सन कॉलेज शेजारी 16 चौपाटी येथील एका भाड्याच्या घरी शारदा सदन संस्थेची स्थापना केली. याकरिता अमेरिकेतून रमाबाई असोसिएशन 10 वर्षे आर्थिक मदत पुरवली. प्रत्येक मुलीमागे 10 पौंड असा वार्षिक खर्च ही संस्था पाठवत असे.
भारतात पुढे सल्लागार मंडळींशी त्यांचे वैचारिक मतभेद झाले. सल्लागार मंडळींचे म्हणणे, आपल्या जातीतील विधवांना चैतीचे राहणे बरे नव्हे. रमाबाई म्हणत, मी विद्यार्थिनींना हालातून वर काढण्यासाठी, त्यांचे हाल कमी करण्यासाठी शाळा घातली. मी त्यांना सुखात ठेवायचे ठरविले आहे, ते मी कमी होणे नाही. असे त्यांना स्त्रियांविषयी अपार प्रेम होते. त्यांचे दुःख दूर करण्यासाठी तळमळीने कार्य करीत. राजमहालाचे सौंदर्य त्यांना भुरळून घालू शकले नाही. राजाच्या मर्जीतून उतरलेल्या महिलांना ज्या तळघरात कोंडून छळले जात असे, ते तळघर पाहण्यासाठी त्यांनी तिथल्या पहारेकऱ्यांना जादा पैसे दिले. ते तळघर पाहून त्या उद्गारल्या, या तुरुंगाच्या भिंती बोलू लागल्यानंतर किती कौर्याच्या करुण कहाण्या कानावर येतील. निदान आपल्या काळातील स्त्रियांना तरी सुख लाभू दे. संस्थेत पहिली मुलगी दाखल झाली. तिचे नाव शारदा गर्दे होते, म्हणून तिचे नाव दिले. नोव्हेंबर 1890मध्ये शारदा सदनचे पुणे येथे प्रथम आगाखानांच्या बंगल्यात आणि नंतर स्वतःच्या इमारतीचे डॉ. आत्माराम पांडुरंग यांच्या हस्ते उद्घाटन झाले. ही इमारत चांगल्या वस्तीत होती. त्याच्या भोवती सुंदर बागा, मुलींना फिरण्यासाठी मोकळीक, त्यांना फुलांच्या वेण्या माळण्याची मुभा, दुर्बिणीतून निसर्गाचे निरीक्षण करण्याची संधी, वाचायला छान छान चित्रे असलेली पुस्तके, रमाबाईंबरोबरच पहाटे आगाशीवर जाऊन आकाश निरीक्षण करणे अशी दिनचर्या असे. मात्र तत्कालीन कर्मठ पुणेकरांनी शारदा सदन व रमाबाईंविषयी अनेक अफवा उठवल्या, विरोध केला. हे वादळ घोंघावत असताना विधवा मुलींच्या संख्येत मात्र आश्चर्यकारक वाढ होत होती. पाचव्या वर्धापनदिनी विधवा मुलगी गोदूबाई जोशी हिचा पुनर्विवाह धोंडो केशव कर्वे यांच्याशी मोठ्या थाटामाटात लावून दिला. कोणतेही काम स्वतः करण्यापेक्षा लोकांच्या कामातील दोष दाखविणे हे फार सोपे आहे. हे काम केसरी वृत्तपत्राने 1891 साली इमाने इतबारे केले. मुक्ती मिशनची स्थापना. रमाबाई असोसिएशनची 10 वर्षांची मुदत संपल्यावर पुढे काय ह्या प्रश्नाचे उत्तर म्हणून पुण्याजवळ 34 मैल अंतरावर केडगाव येथे एक जमीन विकत घेऊन दिनांक 24 सप्टेंबर 1898 रोजी मुक्ती मिशनची स्थापना केली. पुण्यातील हितशत्रूंपासून आता तरी मुक्तता मिळेल. जिवंतपणी नरकयातना भोगणाऱ्या दलित, पतित, अनाथ, विधवा, अपंग स्त्रियांची सुटका होऊन त्यांना आता सुखाने श्वास घेता येईल असे ठिकाण म्हणून मुक्ती हे नाव संस्थेला दिले. केसरीने त्याला तुरुंग आणि रमाबाईंना जेलर म्हटले होते. कुटिरोद्योगांचा जनक.
मुक्ती मिशनमध्ये शिक्षणाबरोबरच स्वावलंबनासाठी अनेक प्रकारचे उद्योग सुरू केले. मनोरमा परदेशातून ब्रेल शिकून आल्यामुळे अंधांच्या शिक्षणाची सोय केली. 40 एकर जमिनीत वेगळी पिके, केळीच्या सोपट्यापासून टोपल्या, बाकाच्या दोऱ्या वळणे, वेताच्या खुर्च्या विणणे, लेस, स्वेटर, मोजे विणणे याबरोबर गाई, बैल, शेळ्या-मेंढ्यांचे दूध दुभते, कुक्कुटपालन, सांडपाणी मैल्यापासून शेतीखत, भांड्यांवर नावे घालणे, कलई करणे, कापड विणणे, घाण्यावर तेल काढणे, छापखाना, पुस्तक बांधणी, दवाखाना चालविणे, धोबीकाम इत्यादी उद्योग त्या काळात फार नवलाईची गोष्ट ठरली. खादीचा प्रयोग गांधीजींच्या अगोदर रमाबाईंनी केला. सरकारी ऑर्डर्स घेऊन मुक्ती मिशन शेतमालाचा पुरवठाही करत असे. त्यांचा हिशोब व त्या चोख होता. प्रार्थना मंदिरे. सुमारे 2500 लोक बसू शकतील असे भव्य प्रार्थना मंदिर दिनांक 20 सप्टेंबर 1899ला बांधले. अशा प्रकारे श्रमप्रतिष्ठेचा धडा त्यांनी आपल्या कृतीतून घातला. स्त्रियांनी नऊवारीचा वापर करणे म्हणजे कापडाचा अपव्यय म्हणून पाचवारी साडी आणि खांद्यापासून संपूर्ण पोट झाकेल जाईल असे बटणे लावलेला मनगटापर्यंतचा ब्लाऊज असा पोशाख त्यांनी ठेवला. मुलींनी सत्शील व नम्र असावे, वडीलधाऱ्यांना मान द्यावा, हळू आवाजात बोलावे, विद्याभ्यासात गर्क, पडेल ते काम करायला तयार असावेत, काम नसेल तर एखाद्या छंदात रमावे, स्वच्छ राहावे, शरीर, घर, परिसर स्वच्छ ठेवावा ही त्यांची शिकवण होती. याचबरोबर पुनर्वसनासाठी कृपासदन आणि वृद्ध, अपंग, अशक्त, लुळ्या-पांगळ्यांसाठी प्रीतिसदन अशी व्यवस्थाही त्यांनी केली. प्रदूषणाचाही विचार त्या हिरिरीने करीत. कडक शिस्त व चुकांचे परिमार्जनाबरोबरच त्या प्रेमळही होत्या. एखाद्या मुलीला चुकीची शिक्षा देताना तिच्याशी न बोलणे, रात्री झोपण्यापूर्वी सर्व मुलींच्या हाताचे चुंबन घेऊन गुड नाईट म्हणत. यामुळे मायेचे भुकेलेल्या जीवाला ती शिक्षा जीवघेणी वाटे. लेखन कार्यानंद. त्यांनी जवळपास 35 पुस्तकांचे लेखन केले. त्यांनाच एकूण 14 भाषा येत. देववाणी परिदेवितम नावाचे काव्य आणि दोन श्लोक संस्कृतमध्ये लिहिलेत. स्त्रीधर्मनीती 1887 साली आणि युनायटेड स्टेट्सची लोकस्थिती आणि प्रवासवृत्त 1889.
क्रमिक पुस्तके मूळ ज्ञान, इब्री व्याकरण. ख्रिस्ती धर्मविषयक लेखन शब्दबीज, एक साक्ष, यीसूजी के गीत, एक गोष्ट, प्रभू येशूचे चरित्र, सकाळ संध्याकाळची प्रार्थना, निवडक गीते, शास्त्रकथा, पवित्र शास्त्र आणि म्हणजे जुना व नवा करार इत्यादी. अशा सतत कार्यमग्न रमाबाईंचे एप्रिल 1922 रोजी पहाटे निधन झाले. आजही मुक्ती मिशनमध्ये त्यांचा उल्लेख आई म्हणूनच केला जातो. आईची शवपेटी कोणा पुरुषाने पाहू नये अशी विनंती तत्कालीन मुलींनी केल्यामुळे त्यांनी ती खांद्यावरून अंत्यविधीस्थळी नेली. त्यांचे जीवन म्हणजे दुःख, संघर्षांची आणि संकटांची दीर्घ साखळी होती. त्या कधी खचल्या नाहीत. त्या एक शापित सूर्यकन्या होत्या. त्यांनी विधवा शिक्षणाची पायाभरणी केली. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाढू धन जनलोका. संत तुकाराम. धन्यवाद.